नमस्कार, फराळगिरी भाग 2 मध्ये आज आपण केलेले आहेत खास दिवाळीसाठी हेल्दी लाडू. दिवाळी आपल्याला सेलिब्रेट तर करायचीच आहे, पण हेल्दी पण करायची आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या लाडूसाठी आपण एक वाटी मुगाची डाळ घेणार आहोत आणि ही जी डाळ आहे ना ती मी आदल्या दिवशी व्यवस्थित 2 ते 3 पाण्यात धुवून घेतली होती. धुवून घेण्याचं कारण हेच की आपण त्याला काही कधी बऱ्याच वेळा साठवण्यासाठी बोरिक पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे ती 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आणि व्यवस्थित पसरून फॅन खाली किंवा आपण उन्हामध्ये देखील ही वाळून घेऊ शकतो. तर आदल्या दिवशी सकाळी धुवून ही दिवसभर आणि रात्रभर छान अशी वाळून घ्यायची. आता आपण कढईमध्ये डाळ थोडीशी एक 5 मिनिटात छान भाजून घेऊयात. जो मी आत्ता म्हणलं धुतल्यावर थोडासा ओलसरपणा राहिला असेल तर त्यातला कमी होईल. बघा बरं, रंग पण चेंज झालाय थोडासा. आता आपण ही थंड झाली की मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. हे एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे चाळून घेणार आहोत. हे आपण घरीच दळल्यामुळे थोडंसं चाळून घ्यायचंय. जर तुम्हाला थोडंसं रवाळ टेक्स्चर वगैरे हवं असेल ना तर न चाळून घेताच आपण पुढची प्रोसिजर करू शकतो. अगदी जास्त पण नाही राहत ह्याच्यामध्ये रवाळ टेक्स्चर, पण तरी थोडंसं आपण चाळून घेतो. आपण बेसन लाडू करताना कसं तुपामध्ये बेसन भाजून घेतो तसंच इथं मी आधी 2 चमचे तूप घेणार आहे. त्यामध्ये आपण जी डाळ घेतलेली आहे बारीक करून ती भाजून घ्यायची आहे. ऑलरेडी आपण डाळ जी आहे ती भाजून घेतलीच होती व्यवस्थित. आता आपण पीठही थोडंसं हे भाजून घेऊया. आज आपण या लाडूमध्ये साखर नाही घालणार आहे, तर त्याऐवजी गूळ वापरणार आहोत. बरं, हे कंटिन्यू असं हलवत राहायचंय त्याला, जेणेकरून खालून करपून जाणार नाही आणि लालसर होणार नाही लगेच पीठ. आता यामध्ये ज्या गुठळ्या होत आहेत त्यामुळे घाबरून जाऊ नका, हे तूप घातल्यामुळेच गुठळे होणार आहेत. आणि ह्या आपण जेव्हा गूळ वगैरे मिक्स करू तेव्हा हाताने ह्या गुठळ्या फोडू शकतो. आता आपण आणखीन 2 चमचे तूप वाढवणार आहोत यामध्ये. खूप जास्त पण तूप एकदाच घालायचं नाहीये. खूप जास्त तूप घातलं ना की लाडू वळताना ते अगदी असे बसतात, असे गोल असे राहत नाहीत, त्यामुळे जास्त तूप नाही घालायचं. रंग किती सुरेख बदलतोय, छान असं भाजून होत आलेलं आहे हे. आता आपण काय करूयात, थोडंसं जे गूळ आहे ते यामध्येच घालूयात. अगदी आता 1 वाटी पीठ होतं त्यासाठी पाव वाटी गूळ घालायचा आहे. आणि गूळ का मी असा घालतीये कारण थोडासा वितळेल आणि आपल्याला मिक्स करता येईल व्यवस्थित. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या स्टेजला आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे जे आहे ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
इथे एक सोपी ट्रिक म्हणजे काय, आपण काय करू शकतो, हे जे आपण मिक्स केलेलं आहे थोडंसं गरम आहे अजून, आपण काय करू, हातावर पण चुरून घेऊ शकतो किंवा सोपी पद्धत म्हणजे मिक्सरमध्ये घालायचं आणि मस्त असं पुन्हा एकदा बारीक करून घ्यायचं. आपण ज्या भांड्यात पीठ बारीक केलं होतं ना त्याच भांड्यामध्ये मी हे पुन्हा एकदा बारीक करून घेते. हे बघ, छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे दाबून बघायचं आहे की लाडू होतात का. थोडंसं लागलं तर तूप घालूयात, नाहीतर काही गरज नाही आहे. हे थोडेसे ड्रायफ्रूट आहेत, मिक्स ड्रायफ्रूट आहेत, काजू, बदाम आणि पिस्ता. मी असे थोडे ओबडधोबड करून ठेवलेले होते, तेच मी यामध्ये घालते. आणि आता आपण लाडू बांधून घेऊया. मस्त असे छोटे मोठे तुम्हाला आवडतील तसे लाडू बांधून घेऊ शकता. हे बघा, आपण तूप बेतानीच घातलेलं आहे. तूप जसं जास्त घालू तसं तसं ते तूप सुटायला लागतं, आपण जसं वळतो ना लाडू तेव्हा. हे बघा, मस्तपैकी आपला लाडू तयार आहे. आता आपण हे टेस्ट करून बघूया. मस्त, एकदम मऊ. दिवाळीमध्ये आपण बेसनाचे लाडू नेहमीच करतो, त्यासोबतच यावेळी हे मुगाचे लाडू देखील ट्राय करून बघा. आवडले तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला अशाच वेगळ्या रेसिपीज बघायच्या असतील तर चॅनलला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.